NANDGAON KHANDESHWAR तालुक्यातील मौजे कोठोडा येथे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अमरावती अनिल खरसान व उपविभागीय कृषी अधिकारी त्र्यंबके व रोशन इंदोरे यांच्या मार्गदर्शनाखाली रब्बी हंगाम बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक व सभा संपन्न झाली. सदर सभेमध्ये कृषी सहाय्यक पी यू लाडके यांनी हरभरा व गहू ही रब्बी हंगामात घेतली जाणारी पिके व तूर पिकाचे फुलोरा व कीड व्यवस्थापन याबाबत सविस्तर असे मार्गदर्शन केले. या दरम्यान हरभरा पिकाचे बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक घेण्यात आले. हरभरा पिकात मर रोगाचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात होत असून रोग येण्यापूर्वी जर आपण बियाण्यास पेरणीपूर्वी बुरशीनाशकांची बीज प्रक्रिया केली तर आपण मर रोगाचे नियंत्रण करू शकतो. त्यासाठी शेतकरी बांधवांनी सुरुवातीला रासायनिक बुरशीनाशके व त्यानंतर जैविक औषधांची क्रिया बियाणांवर करावी. त्यासाठी आपण ट्रायकोडर्मा हे जैविक बुरशीचे पाच ग्रॅम प्रति किलो बियाण्यास लावावे. तसेच रायझोबियम नत्र स्थिर करणारे जीवाणू व पी एस बी स्फुरद विरघळून उपलब्ध करून देणारे जीवाणू तसेच पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू खत महा एन पी के हे आठ ते दहा मिली प्रति किलो बियाण्यास लावावे. अशा प्रकारे हरभरा बियाणांवर बीज प्रक्रिया केल्यानंतर बियाणे तासभर सावलीत सुकवावे आणि मग पेरणी करावी. यामुळे पिकाचे रोप अवस्थेत बुरशीजन्य रोगांपासून संरक्षण होते. मुळावरील नत्राच्या ग्रंथी वाढतात आणि पिकाची वाढ चांगली होते, अशी सविस्तर माहिती कृषी सहाय्यक पी यू लाडके यांनी दिली. सदर कार्यक्रमास ठाकरे गावंडे, तेजस गावंडे व गावातील असंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.